पोपटराव बोलले आणि हे बोलत असताना या कोळा जिल्हा परिषद गटातल्या अनेक प्रश्नाच्या संदर्भातली भूमिका त्यांनी मांडली. बापूंनी सांगितलं, सातत्यानं या भागानं मला कमी मतदान दिलं तर विकास कामाच्या बाबतीत मी कधी दुजाभाव केला नाही. या भागाला ताकदीनं निधी देण्याचं काम आदरणीय बापूंनी केलं. आणि जेव्हापासून आपण बघतोय, कोळा जिल्हा परिषद गटातल्या अनेक लोकांनी भारतीय जनता पक्षासोबत येण्याचा निर्णय घेतला आणि खऱ्या अर्थानं या भागामध्ये विकास काम करत असताना खूप मोठी यादी आज विकास कामाची या गटातली माझ्याकडे आहे. त्या संदर्भात मी पुढे बोलतोच, पण बापू, मी एक गोष्ट सांगण्यासाठी इथं आलोय. ज्या ज्या निवडणुका होत आहेत, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या निवडणुका किंवा ग्रामपंचायत असेल, या सगळ्या संस्था ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत येतात. ह्या सगळ्या संस्था ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत येतात. या संस्थांमधनं विकासाचा जो जो निधी बापू येतो, तो तो सगळा निधी ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून येतो. राहिलेला थोडाफार निधी येतो तो जिल्हा नियोजन मधनं, डीपीडीसी मधनं येतो. आणि बापू, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं राज्याचा ग्रामविकास मंत्री मी आहे, सोलापूरचा पालकमंत्री मी आहे. त्यामुळे या गटातल्या गावखेड्यात येणारा प्रत्येक पैसा बापू माझ्या खात्यातनं आल्याशिवाय येऊ शकत नाही. म्हणून मी आपल्याला सांगायला आलोय, आपल्या भागाचा, आपल्या परिसराचा, आपल्या गावाचा विकास करायचा असेल, आपल्या भागातल्या रस्त्याची कामं करायची असतील, आपल्या भागातल्या पायाभूत सुविधा मजबूत करायच्या असतील तर ग्रामविकास खाता आणि डीपीडीसी शिवाय पर्याय नाही. त्यामुळं पुढलं कुणी आला आणि कुणी जरी सांगितलं की मी तुमचं काम करतो, कोण म्हणला मी तुमचा विकास करतो, तो कोण म्हणला आम्ही तुमचा डीपी बसवतो, माझा सवाल इथल्या आमदारांना आहे आणि इथल्या उमेदवारांना आहे, या भागातल्या लोकांना डीपी पाहिजे, तुम्ही डीपी देणार आहे कुठनं?
बापू, डीपी बसवायचा असला तरी पालकमंत्र्याकडे यायला लागतंय, रस्ता करायचा असला तरी पालकमंत्र्याकडे यायला लागते. या सगळ्या योजना ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून होतात. मुख्यमंत्री सडक योजना ग्रामविकास खात्याकडं, 30-54 रस्ता ग्रामविकास खात्याकडं, 50-54 मधनं रस्ता करायचा आहे ग्रामविकास खात्याकडं, प्रधानमंत्री सडक योजना करायची आहे ग्रामविकास खात्याकडं, गावातलं गटर बांधायचं आहे ग्रामविकास खात्याकडं, गावात मंदिर बांधायचंय ग्रामविकास खात्याकडं, गावात हायमास पोल बसवायचा आहे ग्रामविकास खात्याकडं, गावातलं स्मशानभूमी बांधायचंय ग्रामविकास खात्याकडं, स्मशानभूमीतला आतला कट्टा बांधायचा आहे तो ग्रामविकास खात्याकडं. बापू, समोर जे लोक आहेत त्यांना माझा सवाल आहे, या गावकऱ्यातल्या लोकांचा प्रश्न सोडवायचा आहे, त्यांचं काम करायचं आहे, तुम्ही कुणाकडे जाऊन पैसे मागणार आहे? पैसे मागायला कुणी आला बापू तर एकतर पालकमंत्र्याकडे यायला लागेल, नाहीतर ग्रामविकास मंत्र्याकडे यायला लागेल. आणि या ग्रामविकास मंत्र्याकडे बापू स्टेजवर बसलेले सगळं गडी येऊ शकतात. आता कोणतर सांगित असेल, कोणतर म्हणत असेल आमचं बी खूप चांगला संबंध आहे, तर आता तसलं चालणार नाही, चालणार नाही. आता बापू घटस्फोट झालेला आहे. आता बापू घटस्फोट झालाय, तुटलेली सोयरीक पुन्हा जोडलेली आहे. त्यामुळे कोळा गटातलं कुठलंही काम करायचं असलं तर संभाजीराव शिवाय दुसरी वाट होणार नाही. संभाजीराव सारखा सामान्य कुटुंबातला आपण बघितलं, आयुष्य हयात घालवली त्या बिचाऱ्यांनी लोकांची सेवा करून, लोकांना अडचणीला उभा राहून आयुष्यभर सेवा केली. आणि आज जिल्हा परिषद उभा आहे, बिचाऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं. माझी हयात घालवली, मी घर बांधलं नाही, घर बघितलं नाही, बायको बघितली नाही, मुलं बघितली नाही, मी लोकांची सेवा केली, मला आशीर्वाद द्या. ते आशीर्वाद मागत होता आणि त्याच्या भावना ओसंडून येत होत्या. हे सगळं आपण बघितलं. मी आपल्याला या ठिकाणाहून सांगतो, चिंता करू नका संभाजीराव, अख्खा भारतीय जनता पक्ष तुमच्या पाठीशी उभा आहे. पालकमंत्री तुमच्या.
पाठीशी उभा आहे. जयकुमार गोरे ग्रामविकास खात्याचा मंत्री पाठीशी उभा आहे. शहाजी बापू तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्हाला ताकदीनं या भागातला मतदार आशीर्वाद देणार आहे. आज मी सांगतो या कोळा भागातल्या लोकांच्यासाठी, मगाशी बोलताना कुणीतरी सांगितलं भारतीय जनता पक्ष जातीवादी, अशा पद्धतीची टीका केली जाते. माझा सवाल आहे, या गावातल्या बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बांधण्यासाठी 1 कोटी रुपयाचा निधी लागणार आहे. सांगा बाबासाहेब कुठून आणणार आहे? सांगा कुठून आणणार आहे? आज या ठिकाणाहून बापू मी जाहीर करतो, या गावातल्या आंबेडकरी समाजानं आमच्या ह्या पॅनलला आशीर्वाद द्या. 1 कोटी रुपयाचं आंबेडकर भवन बांधून देतो आणि या भागातल्या सगळ्या आंबेडकरी जनतेचा सन्मान करण्याची भूमिका घेतो. अजून 12.5 कोटी रुपये पाहिजे. आज आपण मी चुकलो माझं, बचत गटाला 1 कोटी रुपये पाहिजे. आता आंबेडकर स्मारक बांधायचे 12.5 कोटी रुपयाचा निधी पाहिजे. 2 कोटी रुपयाचा आला, बांधलं, अजून त्याला निधी पाहिजे. आताच आपण सांगितलं की या गावाच्या देवस्थानचा बवर्गामध्ये समावेश करायचा आहे आणि त्याला पैसे द्यायचे आहे. पण बापू चिंता करू नका, आता बोलता बोलता तोंडातनं माझा शब्द गेलेला आहे. आता 1 कोटी काय आणि 8 कोटी काय, आता द्यायचा निर्णय तर निश्चित आहे. या आंबेडकरी समाजाला स्मारक पूर्ण करण्यासाठी लागणारा सगळा निधी आपण उपलब्ध करून देऊ. त्या निधीची चिंता आपण या भागामध्ये आपण बघितलं, कोळेकर महाराजांचा मठ आहे. या कोळेकर महाराजांचा मठ आहे या गावामध्ये. त्या मठाला किंवा या गावाला क वर्ग पर्यटनचा दर्जा दिला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आपण केली. मी या ठिकाणी आपल्याला सांगतोय, या क वर्ग देण्याचं काम सचिन दादा बंद झालेलं नाही. क वर्ग देण्याचा अधिकार पालकमंत्र्याला आहे.
त्यामुळे या मठाला क वर्ग दर्जा देऊन या मठाच्या कामासाठी सुद्धा शहाजी बापू त्याला क वर्ग देऊन त्याला ब वर्ग देऊ आणि ब वर्ग देऊन या गावातल्या सगळ्या देवस्थानांच्या कामासाठी 5 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मी जाहीर करतो. एवढ्यासाठी करतो बापू, कारण तीर्थक्षेत्र पर्यटन माझ्या खात्यामध्ये येतं. एकदा ब वर्ग दिला की याला लागेल तेवढा निधी देण्याची भूमिका आपण या माध्यमातून घेऊ आणि या गावातल्या ज्या ज्या देवस्थान असतील, ज्या ज्या मठाचं काम करायचं त्याला आपण लागेल तेवढा निधी उपलब्ध करून देऊ. हे सांगण्यासाठी आज या ठिकाणी मी आलोय. एका बाजूला आंबेडकर स्मारकाचं काम झालं, दुसऱ्या बाजूला सांगितलं की हातीत पेट्रोल पंपाजवळ हायवे पास करून जाण्याकरता पुलाच्या मंजुरीची गरज आहे. आता माझा सवाल आहे, इथं जे जे लोक पुढे येतात, मतं मागतायत, बापू आमदार फंड 5 कोटी किती, त्याच्यावर 1 रुपया जरी आणायचं म्हणलं तर कुणाकडे यायला लागेल? कुणाकडे यायला लागेल तुम्ही सांगा, सांगा कुणाकडे यायला लागेल? आता माझं म्हणणं समजून घ्या, या हायवेचा बायपास करायचा आहे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू. त्यामधून आपण बघितलं, आता बोलता बोलता सांगितलं की या भागामध्ये लाईटचा खूप मोठा प्रश्न आहे. गावागावामध्ये लोड वाढलाय, पाणी आणलं की मोटरा वाढतात. एकदा बापू पाणी आलं की प्रश्न अनेक निर्माण होतात. या वस्तीला गेलं नाही, इथं चेंबर काढा, तिकडं पाट काढा, इकडं न्या, आणि पाणी आणलं की मोटराच्या संख्या वाढल्या, मोटर वाढली की लोड वाढला, लोड वाढला की एका डीपीवर मोटर चालत नाही, नवा डीपी बसवा, वेगळा डीपी बसवा, लोकांची शेतकऱ्यांची मागणी आहे. आता जवळजवळ या कोळा गटातनं किती डीपी? आता सगळ्यांची मागणी संभाजीराव, आपण सगळ्यांनी सांगितलं की 50 डीपी आमच्या या कोळा गटात लागतील. आता माझा सवाल आहे, उद्या येऊन इथं उत्तर पूजा होईल. माझी विनंती स्टेजवर उद्या येतील त्यांना आहे की पुन्हा येतील त्यांना आहे, सांगा हे डीपी तुम्ही कशातनं बसवणार आहे?
सांगा, हे डीपी कशात बसवणार आहे? आज सांगतो, संभाजीराव सारखा कर्तृत्ववान कार्यकर्ता, गरीब घरातला, लोकांची सेवा करणारा पोपट असेल किंवा आमचा दुसरा सहकारी पंचायत समितीचा असेल, ही सगळी गरिबा घरची पोरं आहेत. यांचं कुठं प्लॉटिंग नाही, यांचा कुठं प्लॉट नाही, यांचा कुठं पैसा बँकेत नाही. अशी गरीब घरातली पोरं उभी राहिल्यात आणि त्यांनी सांगितलंय की भाऊ, आमच्या शेतकरी बांधवांची मागणी आहे 50 डीपी पाहिजे, 50 डीपी. या ठिकाणी उभा राहून हा जयकुमार गोरे या कोळे गटातल्या लोकजनतेला आणि शेतकरी बांधवांना शब्द देतो, फक्त तुम्ही संभाजीरावला निवडून द्या, इथलं दोन्ही पंचायत समिती सदस्य निवडून द्या, 50च्या 50 डीपी मंजूर करून देतो. फक्त इथं आलोय म्हणून बोलणार नाही मी, इथं आलोय म्हणून बोलणार नाही. तुमच्या गावचं दैवत कुठलं आहे? लक्ष्मीची शपथ घेऊन सांगतो, 50च्या 50 डीपी बसवणार. असं म्हणणार एक डीपी माझा पुढच्याला विनंती आहे, तुम्ही एकच बसवा, मी 50 बसवून देतो. एक बसवा, एक. त्यामुळं 50 डीपी आपण या ठिकाणी बसवू, काळजी करू नका. अनेक लक्ष्मी देवीचं मंदिर आहे, त्या मंदिराला बवर्ग दिला पाहिजे अशा पद्धतीची आपल्या सगळ्यांची मागणी आहे. आणि मी पहिल्यांदा कोळे गावात येतोय, राज्याचा ग्रामविकास मंत्री आहे, मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या सोबत आहेत, त्यांचे आशीर्वाद आमच्या सोबत आहेत. आता तर शहाजी बापू आणि एकनाथ शिंदे साहेबांचे आशीर्वाद सुद्धा आमच्या सोबत आहेत. आता या देवस्थानाला पहिल्यांदा आलो आणि या गावच्या कुलदैवताला बवर्गाच्या दर्जाची मागणी आपण केली. या ठिकाणी पुन्हा आपल्याला शब्द देतो आणि जयकुमार गोरे कधी खोटा आणि लबाड शब्द देत नाही. तुम्हाला माझा इतिहास माहिती आहे. या महालक्ष्मीच्या लक्ष्मीच्या मंदिराला ब वर्ग दर्जा देऊन चालू वर्षीच या मंदिराच्या विकास कामासाठी 2.5 कोटी रुपयाचा निधी या मंदिरासाठी आपण देऊ आणि या मंदिराचा विकास करू. तुम्ही बापू म्हणाल, याला हे जयाभाऊ सगळं देतो म्हणतोय, पण बापू काय करू, मी डीपीडीसीचा अध्यक्ष आहे. त्या डीपीडीसीचं बजेट आहे 1000 कोटी आणि मी ज्या खात्याचा मंत्री आहे त्याचं बजेट आहे 50,000 कोटी. आता असं असंच असं गळून पडलं तरी कोळ्याचं काम संपलं. त्यामुळं शेवटी या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला मिळालेल्या आहेत. आदरणीय भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्रजींच्या आशीर्वादानं, आपल्या सगळ्यांचं मत मला देता येत नाही, पण तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद सातत्याने या गरिबाच्या पोरासोबत राहिलेले आहेत याची जाणीव मला आहे. आणि या सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं वास्तविक पाहता हा जयकुमार गोरे आज राज्यामध्ये काम करतोय. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, कोळ्याच्या घनकचऱ्याचा विषय आहे, त्याला आपल्याला न्याय द्यायचा आहे. खास करून किडे बिसरीमध्ये अहिल्या देवींच्या पुतळ्याचा विषय आहे. त्या पुतळ्याच्या विषयामध्ये अनंत अडचणी आहेत, काळजी करू नका. मी किडे बिसरीच्या जनतेला आणि माझ्या अहिल्याप्रेमी जनतेला सांगतो, तातडीनं कलेक्टर सोबत आपण बैठक करू आणि त्यांचे सगळे प्रश्न त्या पुतळ्याच्या संदर्भातले आपण सोडवू आणि त्या पुतळ्याला सन्मानानं न्याय देण्याची भूमिका आपण घेऊ. असे अनेक विषय आपल्या सगळ्यांच्या पुढे आहेत. यामधून किडे बिसरी गावानं मागणी केली पुन्हा की आमच्या गावाला डोंगरीतनं पैसे द्या आणि आमचा उमेदवार त्याच गावचा आहे. उठून सांग तुला काय पाहिजे, दिलं चल, काय पाहिजे सांग, दिलं. किडे बिसरी ते देवका ते वस्तीच्या रस्त्याला आचारसंहिता संपल्यानंतर तिसऱ्या दिवशी मान्यता देतो, काळजी करू नको. किडे बिसरीला माझा गरीब आहे बिचारा, बघा याच्याकडे गरीबाकडे. अरे मोठ्याला कोण बी दिले रे, दानत ठेवा, गरीबाच्या पाठीशी उभं राहायची. आणि मी आज सांगतो, या माझ्या सहकाराच्या पाठीशी मी उभा आहे. किडे बिसरी असेल या परिसराला, खास करून किडे बिसरीसाठी 1 कोटी रुपयाची मागणी केलेली आहे. 1 कोटी रुपये निधी 5 वर्षात तुझ्या गावाला मी देणार, काळजी करू नको. त्यामुळं ही सगळी गरिबाची पोरं आहेत. इथं राजकारण करायला, कोणावर टीका करायला मी आलो नाही. बाकी सगळे विषय बाजूला ठेवा. आपण सातत्यानं बघितलं असेल, गणपतराव आबांनी या भागाच्या विकासाचं काम सातत्यानं केलं. आपल्या गोरगरीब जनतेला न्याय देण्याची भूमिका सातत्याने घेतली असली तर त्याच्या मागं त्यांच्याच विचाराचा वारसा घेऊन हा जयकुमार गोरे पण काम करतो. सातत्यानं त्यांनी जे धोरण अवलंबलं ते धोरण पुढे घेऊन जाण्याचं काम करतो. बापू, आपण सगळेजण विकासाची भूमिका घेऊन पुढे जातो. आज मी आपल्याला सांगतो, या गावातले अनेक प्रश्न आहेत, या भागातले अनेक प्रश्न आहेत. खास करून सचिन, मी तुला मनापासून धन्यवाद देईन. इथं उमेदवारीसाठी हाणामाऱ्या होत्या, मला उमेदवारी दे, त्याला उमेदवारी दे, चालतंय. पण ही संभाजीराव दोघं तुम्ही मजबूत उमेदवार होता. पण संभाजीरावना सांगितलं, सचिन मला म्हणला, भाऊ मला अजून फार संधी आहे, तुम्ही मला कुठेही घ्याल, पण संभाजीरावला आता ताकद देण्याची वेळ आली. संभाजीरावसाठी मी मागे घेतोय, संभाजीरावसाठी मी मागे घेतोय. आणि तेव्हा सचिनचंही टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करा, त्याला धन्यवाद द्या की असं त्यागाची भूमिका घेणारा हा सहकारी या ठिकाणी आपला आहे. आता बघितलं, मला कॉलेजला असताना पण एवढ्या चिठ्ठ्या कवाच आल्या नाही. मिनटा मिनटाला चिठ्ठी येते आणि ह्या गावात काम जाहीर केलं की त्या गावात येते. बाळूमामा मंदिर कुठं? पांढरे वस्तीला बाळूमामा मंदिर नवीन होते, त्याला 20 लाख रुपये पाहिजेत. आता या स्टेजवरनं जाहीर करतो, त्या बाळूमामाच्या मंदिराला 20 लाख रुपयाचा निधी मी माझ्या डीपीडीसीतनं देतो, जनसुविधामधनं देतो, काळजी करू नका. दुसरी चिठ्ठी आली लोणारी समाज बांधवांचं, खास करून खूप मोठ्या संख्येत आमचा लोणारी समाज बांधव आहे. याही बांधवाला मी मनापासून धन्यवाद देईन. माझ्या तालुक्यामध्ये माझ्या पाठीशी उभा राहतो. आज या तालुक्यामध्ये भोजलिंगाचं मंदिर आहे, आमच्या लोणारी समाजाचं आराध्य दैवत आहे. त्या मंदिरासाठी कोट्यावधीचा निधी मंजूर केला आणि डोंगरावर जाण्यासाठी आम्ही रस्ता जवळजवळ 12 कोटी रुपयाचा रस्ता मंजूर केला आहे. आमच्या लोणारी समाज बांधवांचं आंदोलन झालं होतं सांगोल्यामध्ये, महामंडळाची स्थापना झाली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका इथल्या लोणारी समाज बांधवांनी घेतली, लढा उभा केला. दादरे मामांच्या नंतर आपण पाहिलं असेल या समाजानं ताकदीनं लढा उभा केला. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी भारतीय जनता पक्षानं न्याय दिला आणि आता त्या लोणारी समाजाचं महामंडळ झालं. संतोष करांडे नावाचा आमचा त्या समाजाचा ताकदीचा कार्यकर्ता आहे, त्यांनी सांगितलं, भाऊ समाजाला न्याय मिळाला पाहिजे. आता समाजाला न्याय मिळतोय, संतोष कारंडेला सुद्धा न्याय मिळवून देणार, काळजी करू नका. संतोषला सुद्धा न्याय आम्ही मिळवून देऊ. महामंडळाची स्थापना झाली की त्यांच्याही पाठीशी उभं राहण्याची भूमिका आम्ही घेऊ. म्हणून मी आपल्याला सांगतो, आता ह्या निवडणुका आमदारकीच्या नाही, या निवडणुका खासदारकीच्या नाही, या निवडणुका आमच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. या निवडणुका आमच्या गावखेड्यातल्या माणसाच्या विकासाच्या आहेत, गावखेड्यातले प्रश्न सोडवणारे आहेत. या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, आपण सगळ्यांनी ठाम भूमिका घ्या आणि जो आपला प्रश्न सोडवू शकतो त्याच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका पण घ्या. आपला गावखेड्यातला विषय आपल्या गावाला ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहे त्या त्या गोष्टी जो करून देईल त्याच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका घ्या. दिल्लीमध्ये मोदीजींचं सरकार आहे, मुंबईमध्ये फडणवीस साहेब शिंदे साहेबांचं सरकार आहे आणि जिल्ह्यामध्ये जयाभाऊ सरकारमध्ये नाही, जयाभाऊ आपला सेवक आहे, पण जिल्ह्यातला प्रत्येक रुपया जयाभाऊ कडून येतो, लक्षात ठेवा. आणि त्यामुळं या आपल्या सगळ्यांना मला सांगायचं अनेक विषय पाणी प्रश्नाच्या संदर्भात शहाजी बापूंनी आम्ही सातत्यानं बैठका घेतल्या. मी शहाजी बापूंना धन्यवाद देईन. आबांच्या नंतर पाणी प्रश्न सोडवण्यासाठी ही जबाबदारी शहाजी बापूंनी घेतली आणि म्हणून या भागामध्ये आज पाणी आपण बघतोय, पाणी वाहताना आपण बघतोय. राहिलेली प्रश्न सुद्धा शहाजी बापू आम्ही सातत्यानं प्रयत्न करून सोडवणार आहे. त्यामुळे बापू आता ह्या कोळे ओढ्याला कॅनलचा दर्जा द्यावा अशा पद्धतीची मागणी आहे. तातडीनं विखे पाटील साहेबांच्या सोबत आपण बैठक करू आणि हाही प्रश्न आपण मार्गी लावू, तुम्ही काळजी आपण करू नका. त्यामुळं आपल्या सगळ्यांना मला मनापासून सांगायचं आहे, बाबांनो, केंद्रामध्ये मोदीजी, मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस शिंदे साहेब, जिल्ह्यामध्ये आम्ही काम करतोय. आता जर ही एक सुरानं जर व्यवस्थित सगळ्या सत्ता एकत्र असताना गावखेड्यातली जिल्हा परिषद पंचायत समिती जर भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या ताब्यात आपण दिली तर विकासाची गंगा आपल्या भागामध्ये वाहत येईल, अजिबात मध्ये अडथळा राहणार नाही. एकदा मुंबईतनं पाईपलाईन लागली की डायरेक्ट कोळ्यात सुटल, ध्यानात ठेवा, कोळ्यात सुटल. आता बघतो आपण मोदीजींचं फडणवीस साहेबांचं सरकार काम करतंय. इथं बसलेल्या प्रत्येकाला कुठल्या नाही कुठल्या योजनेचा लाभ या सगळ्या आमच्या सरकारचा होतोय. आमच्या लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना आदरणीय देवेंद्र फडणवीस शिंदे साहेब असताना चालू झाली आणि ह्या लाडक्या बहीण योजनेमध्ये आपण बघितलं, निवडणुकीच्या अगोदर हे सगळं गली काय सांगत होतं, लाडकी बहीण योजना ही फक्त निवडणुकीपुरती, निवडणूक झाली की बंद होईल. लाडक्या बहिणीने माझा सवाल आहे, बंद झाली का योजना? बंद झाली का? अहो ताई, सक्का भाऊ सुद्धा राखी पौर्णिमेला राखी बांधायला गेल्यावर 100 रुपये ताटात टाकताना 3 वेळा बायकोकडे बघतो.
आणि बायकोनं मान हलवली तरच 100 रुपये टाकतो टाका, त्याचं पुन्हा खिशात घालतो. तुमचा देवाभाऊ, तुमचे शिंदे साहेब माझ्या बहिणीला महिन्याला 1500 रुपये तिच्या खात्यावर टाकतो, 1500 रुपये खात्यावर टाकतो. आमच्या बहिणीला कधी मान नव्हता, सन्मान नव्हता. 100 रुपये बाजारात जाताना गड्याला मागून घ्यायला लागायचं आणि गडी एवढा ताकायचा, कशाला पाहिजे, कालच दिलं होतं की. आणि दिलं तर 3 दिवस गडी कुठं गेलं 100, किती राहिलं, काय केलं, हे का नाही, कराय का नाही. आता हेच गडी तिच्या कानात जाऊन म्हणतात, तुझ्या खात्यात किती शिल्लक आहेत ग, म्हणता का नाही. आता हा सन्मान आमच्या देवाभावानं दिला, भारतीय जनता पक्षानं दिला, शिवसेनेनं दिला, आमच्या कमळानं दिला, बाणानं दिला. ध्यानात ठेवा, त्याला विसरू नका. लाडक्या बहिणींना घराघरात जाऊन आपण सांगा, अरे हे काम आमच्या सरकारनं केलंय. आपण सगळे शेतकरी बांधव बसलाय, मोदीजींचं 6000 रुपये सगळ्यांच्या खिशात येत आहे, फडणवीस साहेबांचं 6000 रुपये येत आहे, वर्षाला 12,000 रुपये माझ्या शेतकरी बांधवांच्या खिशात येतात. अनेक गडी काय म्हणतात, हे 12,000 काय कोण खिशात न देते का? हो, आम्ही नाही खिशात न देत, आम्ही नाही खिशात न देत. पण तुमचं 50 वर्ष सरकार होतं, तुम्ही काय नाही दिलं, तुमचा खिसा का फाटला होता तेव्हा? कसा फाटला होता खिसा? अरे मोदीजींचं धोरण आहे, मुंबईतनं बटन दाबलं की माझ्या कोळ्यातल्या शेतकऱ्याच्या खात्यावर 6च्या 6,000 रुपये जमा होतात, 3 हप्त्यात 2-2 हजार रुपये जमा होतात. असा सरकार आपल्यासाठी काम करतं. आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला शब्द दिला होता विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर, आता इथून पुढं भारतीय जनता पक्ष महायुतीचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्याचं लाईट बिल 5 वर्ष घेणार नाही, शेतकऱ्याला 5 वर्ष मोफत वीज देणार. तुमच्या मोटरला बिल येतं का हो? येतं का बिल? हात वर करून सांगा, येतं का? अरे हे शब्दाला जागणारं सरकार आहे, शेतकऱ्याचा विचार करणारं सरकार आहे. आता आमच्या सरकारनं जाहीर केलं, देवेंद्रने जाहीर केलं, मी निवडणुकीत बोललो होतो आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ. येणाऱ्या जून जुलै महिन्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केला आहे. आणि जेव्हा हे सगळं काम सरकार आपल्यासाठी करतं तेव्हा आपण त्या सरकारच्या पाठीशी उभं राहणं ही आपली जबाबदारी आहे. म्हणून माझी विनंती आहे, जे आपल्याला देतं त्याच्या पाठीशी उभं राहावा, जे आपल्यासाठी काम करतं अशा उमेदवारांच्या पाठीशी उभं राहावा, हे सांगण्यासाठी या ठिकाणी मी आलोय. म्हणून पुन्हा एकदा शहाजी बापू आपल्याला धन्यवाद देईन. इथं काय चालतंय, इथली परिस्थिती काय, हा सगळा विषय काही जरी असला तर मला इथं उभं राहून कुणावर टीका करायची नाही, पण तुम्हाला सांगायचं आहे, जर <clears throat> आपला विकास करायचा असेल, या भागातल्या पायाभूत सुविधा सोडवायच्या असतील, आपल्या घरात आपल्या गावामध्ये शेतीतलं डीपी बसवायचे असतील, आपल्या गावातलं छोटं मोठं काम संपवायचं असेल तर भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आपण उभं राहावा आणि शिवसेनेच्या पाठीशी उभे राहावा.
50% भाग सबस्टेशनमधला 50% भाग दिवसा वीज चालू आहे. अजून 50% भाग रात्री दिवसा आहे. 50% झाला दिवसा वीज.
आता संभाजीनगर माझं भाषण संपूच देणार नाही.
काय बोलायचं?
50% लोकांना दिवसा वीज मिळते, 50% रात्री मिळते. अरे आमच्या मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय, शेतकऱ्यांना दिवसा वीज देणार आणि त्या दृष्टीने काम चालू आहे. गावागावामध्ये बघतोय आपण सौर ऊर्जेचं काम चालू आहे, सोलरचं काम चालू आहे. एकदा सोलरची कामं संपली की सगळ्यांना दिवसा वीज आपण देणार आहे. त्यामुळं काळजी करू नका. पुढं जी जी लोक उभे राहिली त्यांना माझ्या मनापासून सांगणं आहे की बाबांनो, आता विधानसभेला बघू काय असेल ती, बघू विधानसभेला काय असेल ती. आता इथं तुमच्याकडं दमडी नाही, तुम्ही काम करू शकत नाही, लोकांच्यासाठी उभं राहू शकत नाही, विनाकारण लोकांना अडचणीत आणू नका. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभं राहा असं पुढच्यांनी सांगायला पाहिजे. बाप्पा पुढच्यांनी सांगायला पाहिजे, आम्ही करू शकत नाही, हे फक्त भारतीय जनता पक्ष करू शकतो, त्याच्या पाठीशी उभं राहा, हे सांगण्याची खरं वास्तविक आता आवश्यकता आहे.